नमस्कार, मी पल्लवी, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत मस्त असा कट आलेला मिसळ पाव. तर या ठिकाणी जो मिसळ पाव आहे त्याची मिसळ बनवण्यासाठी खूप सोपी रेसिपी आहे, जास्त काही मसाल्यांची गरज नसती आणि घरगुती मसाल्यांमध्ये ही मिसळ कशी बनवायची म्हणजे त्याचा कट कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होतो बरं का. तर रविवार म्हटलं की मुलांना काहीतरी चटपटीत हवं असं वाटतं, त्यामुळे मी संडे स्पेशल बनवलं होतं. तर या ठिकाणी काय साहित्य घ्यायचं ते बघूयात. इकडे मी मटक्या मोड आणायला ठेवल्या होत्या. दिवसभर पटकन मोड येत नाहीत मटक्यांना, रात्री भरपूर मोड येतात. हे दिवसा ठेवल्यामुळे जास्त मोड आले नव्हते. चला काही हरकत नाही, आपण साहित्य बघूयात काय काय घ्यायचंय. तर थोडेसे खडे मसाले घेतले, तीळ, खसखस, खोबरं, तेजपत्ता, धणे, 2-3 मिरे, 2-3 लवंगा, थोडासा करणफुलाचा तुकडा आणि दालचिनीचा तुकडा, जिरे, शहाजिरं असतील तर थोडेसे ते सुद्धा घ्या. तर या ठिकाणी आता आपण खडे मसाले हे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त मसाल्यांना भाजायचं सुद्धा नाही, कारण आपण परत त्याला फ्राय करणार आहोत ग्रेव्ही बनवल्यानंतर, त्यामुळे मीडियम असे भाजून घ्यायचे. आणि कुठलेही मसाले असो अगदी मंद आचेवर भाजले की त्याची चव वाढते बरं का. तर खोबरं छान असं भाजून घेतलंय. तर सगळे मसाले असे थोडेफार भाजून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर खडे मसाले नसतील तर या ठिकाणी तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला वापरू शकता, पण खसखस, तीळ, खोबरं घेणं खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय तुमची मिसळ म्हणजे कट्ट जो आहे मिसळचा तो तयार होत नाही, म्हणजे छान बनत नाही. तर खसखस, तीळ आणि खोबरं नक्कीच वापरा. त्यानंतर आता खडे मसाले मी भाजून घेतलेले आहेत, साईडला ठेवलेत. आपण आता थोडंसं तेल टाकूया, त्यामध्ये अद्रक, लसूण, कांदा परतून घ्यायचा आहे. जास्त लाल होईपर्यंत परतायचा नाही. सॉफ्ट कांदा झाला की त्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर चिरून टाकूयात, कारण याने काय होतं ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा छान ग्रेव्ही अशी लागते. तर कांदा सॉफ्ट होते तोपर्यंत टोमॅटो कट केला मी, कोथिंबीर सुद्धा कट केलेली आहे. आता टोमॅटो कांदा मध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाल्यानंतरच टोमॅटो टाकायचा आहे. कोथिंबीर सुद्धा मी त्यामध्ये ॲड केली आहे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही वरतून टाका किंवा मग नंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता बरं का. पण अशी कोथिंबीर टाकली की जो कट आहे तो मस्त चविष्ट लागतो. आता हे खडे मसाले त्या अगोदर मिक्सरला न पाणी वापरता फिरवून घ्यायची. सगळं ग्रेव्ही एकत्र फिरवली तर बारीक होणार नाही, त्यामुळे खडे मसाले अगोदर फिरवून घ्यायचे. त्यानंतर आता टोमॅटो आणि कांदा हे टाकायचा आणि पाणी टाकून त्याची छान पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. तर आहे की नाही मिसळचा जो कट आहे तो बनवण्याची सोपी रेसिपी, अगदी झटपट तयार होते, कमी साहित्यात न गोंधळता. तर बऱ्याच वेळेस काय होतं, असे काही जे रेसिपीज असतात त्याला आपण गोंधळून जातो, पण नियोजन करून जर कुठलीही रेसिपी बनवली न गोंधळता तयार होते आणि झटपट लवकर होते बरं का. तर हे बघा मस्त अशी पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण कटाला फोडणी देऊन घेऊयात आणि जी मटक्या मोड आलेल्या आहेत त्यांना आपण पाण्यामध्ये तिकडं पलीकडे मी उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे मटक्या शिजायला ठेवल्यात. तर पाण्यामध्ये थोडंसं तेल टाका, हळद टाका, मीठ टाका आणि मटक्यात छान आबडधोबड बॉईल होऊन द्या. अशा छान शिजवून घेतल्या, त्यानंतर कटात टाकायच्या. तर चला इकडे फोडणी दिलेली आहे, मोहरी फोडून घेतली आहे, त्यामध्ये हा जो आपण मसाला बनवलाय तो टाकायचा आणि छान असा कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. आता कुठलाही मसाला असो त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की तो चविष्ट लागतो. अगदी जास्त प्रमाणात पण नाही तळायचा बरं का. असं तेल सुटायला लागलं थोडं थोडं की आपण त्यामध्ये बेसिक मसाले घालूयात. हळद टाकली आहे, चटणी टाकली आहे, थोडंसं कश्मीरी लाल तिखट टाका, याने जो कट आहे तो खूप मस्त असा दिसतो. त्यानंतर मी अंबारीचा चटपटीत मसाला टाकला. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही एखादा मसाला वापरा आणि या स्टेपला तुम्ही जर खडे मसाले वापरले नसतील तर अर्धा चमचा कुठलाही कंपनीचा गरम मसाला वापरा. तर बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपण मसाल्यामध्ये थोडंसं कांदा तळता वेळेस मीठ टाकलं होतं, आता यामध्ये थोडंसं टाकले, मटक्यांमध्ये सुद्धा टाकले. असं करून मी 3 वेळेस मीठ टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मिठाचा वापर करा. तर बघा छान तेल सुटलंय. आता आपण यामध्ये कटासाठी पाणी टाकायचे. आता तुम्हाला कट किती घट्ट पातळ कसा बनवायचा हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. मिसळमध्ये जे पाणी आहे ते पाण्याचा वापर करा. तुम्हाला जर मटक्या या कटामध्ये टाकायच्या नसतील तर मटकीमधलं जे पाणी आहे ते कटात टाकून घ्या. मटक्या बाजूला सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि नंतर वापरू शकता जेवता वेळेस, पण मी तसं करत नाही, कटामध्येच मी मटक्या टाकून घेणार आहे. तर चला मटकी आणि पाणी सोबतच टाकून घेतलेलं आहे. आता लागलंच पाणी वरतून तर गरम पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरा. तर मला जो मिसळचा कट आहे म्हणजे मिसळ आहे ती थोडीशी घट्ट आणि दाटसरच आवडते. आपण जेव्हा बाहेर खातो तर ती खूप पातळ असते, तिथे मटकी वेगळी सर्व केली जाते आणि कट वेगळा. तर आपण घरगुती एकत्रच करत असतो एरवीही, त्यामुळे मी एकत्रच हे शिजवून घेतले. मटक्या बऱ्यापैकी सॉफ्ट झालत्या. आता राहिलेले मटक्या जे आहेत त्या या कटामध्ये छान बॉईल होतात म्हणजे शिजतात. तर चला, उकळी येण्या अगोदरच कटाला छान असं तेल सुटलेलं आहे. जास्त तेलाचा वापर सुद्धा केलेला नाही, तुम्ही बघितलेला आहे. पण कधी कधी खूप छान असा कट येतो बरं का. तर बघा, चला मस्त असा कटाला फोडणी देऊन झालेली आहे. तर 5-10 मिनटं मी छान कट शिजवून घेतलाय. बघा मस्त तेल आलेले. आपण जी कटाची आमटी बनवतो का सेम तसंच दिसतंय आणि खूप छान सुगंध यायला लागलेला आहे, कारण आपण यामध्ये ताजे खडे मसाले वापरलेले आहेत. तर बघा थोडीशी मिसळ घट्ट आहे माझी, तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करा. आणि बघा झालेली आहे तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या पद्धतीने एकदा नक्की मिसळ बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि बनवायला सुद्धा सोपी आहे, झटपट तयार होते. आता न विसरता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.